शरद पवार हे वस्तादांचे वस्ताद आहेत शेवटचा एक डाव त्यांनी राखून ठेवलेला असतो हे मी जाणाऱ्या आमच्या मित्रांना सांगत होतो जाऊ नका मोठं लपडं होईल मी सांगत होतो काही करा पण शरद पवारांना अंगावर घेण्याचं धाडस करू नका कपाय मोक्ष ठरलेला आहे तुम्ही पवारसाहेबांच्या वाटेला जाऊ नका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे शब्द आहेत सिंह घाडगे यांच्या पक्षात प्रवेशाप्रसंगी ते बोलत होते पाटील जे बोलले त्याची प्रचिती आता येऊ लागली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या वर्षी फूट पडली अजितदादा पवार यांच्यासह सा चाळीस आमदारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि भाजप जाऊन सत्तेचा आश्रय घेतला शिवसेनेपाठोपाठ पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानं महाराष्ट्रात मोठा राजकीय गदारोळ हो झाला दोन्ही पक्षातील जाणाऱ्यांनी प्रमुखांवरती शब्द ठेवले त्यांना दुष्णं दिली उद्धव ठाकरे यांच्यावर तर अद्यापही मर्यादा सोडून टीका केली जाते त्याचा फटका फुटीरांना आणि भाजपाला सहन करावा लागला लोकसभा निवडणुकीत मतदारांनी फुटीरांसह भाजपाला जागा दाखवून दिली अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेले धर्मराव बाबा आत्राम कॅबिनेट मंत्री झाले पण घर फुटल्यानंतर होणाऱ्या यातना कशा असतात याचा ते सध्या चांगलाच अनुभव घेतात त्यांच्या कन्या भाग्यश्री हलगेकर आत्राम या आता शरद पवार यांच्या पक्षाच्या संपर्कात असल्याचं सांगितलं जातं शरद पवार वस्तादांचे वस्ताद आहेत ते शेवटचा एक डाव शिल्लक ठेवतात असं जयंत पाटील म्हणाले होते ते यासाठी भाग्यश्री हलगेकर या धर्मराव बाबा आत्राम यांच्यासाठी शरद पवार यांचा शेवटचा डाव ठरण्याची शक्यता अजून हा डाव अधिकृतपणे टाकला जायचा असतानाही धर्मराव बाबा आत्राम यांचा संयम सुटला आहे आमच्या नादाला लागलात तर नदी टाकल्याशिवाय राहणार नाही अशी धमकी आश्राम यांनी जावायाला देऊन टाकली जी बापाची होऊ शकली नाही ती तुमच्या पक्षाची कशी होणार असं विधान आत्राम यांनी आपल्या लेखीबाबत केलं आहे शरद पवार यांची साथ सोडून जाताना त्यांना हा प्रश्न पडला नसेल का जे मूळ पक्षाचे होऊ शकले नाहीत जे शरद पवारांचे होऊ शकले नाहीत ते अजितदादांचे कसे होणार असा प्रश्न आत्राम यांच्या बाबतीतही उपस्थित केला जाऊ शकतो शरद पवारांचा पक्ष फोडला गेला त्यांचं घर फोडलं गेलं यात तात्राम सहभागी होते आता त्यांच्या वाट्याला काव्यगत न्याय आलाय सिंह घाडगे यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर मंत्री हसन मुश्रीफ यांना पण अल्पसंख्याक असल्याची आठवण झाली होती आपली लेख शरद पवार यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवणार असल्याची केवळ चर्चा सुरू असताना धर्मराव बाबा आत्राम यांचा संयम सुटलाय लेकीने वेगळी वाट निवडली तर ती बापाची झाली नाही असा कांगावा आता करू लागले लेखीनं कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवावी कोणत्या पक्षात जावं हा तिचा अधिकार वाढल्याने मान्य केला पाहिजे गेल्या वर्षी राष्ट्रवादीतून बाहेर पडताना आत्राम यांनी जो अधिकार वापरला होता तोच अधिकार लेकीने वापरल्यानंतर मात्र रागाने त्यांचा ती पापड झाल्याचं दिसतंय विधानसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळे राजकीय घडामोडी वाढल्यात पक्ष फुटल्यामुळे आणि नंतर फुटिरांनी आरोप सुरूच ठेवल्यामुळे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबाबत अद्यापि लोकांच्या मनामध्ये सहानुभूती आहे त्यामुळेच शरद पवार यांच्या पक्षात इनकमिंग वाढलं आहे लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यामुळे महायुतीतील तीनही पक्षांमध्ये अस्वस्थता आहे पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांना शरद पवार यांनी अस्थिर करून ठेवलं आहे लोकसभेचा निकाल पाहता त्यांच्या मनात पराभवाची भीती निर्माण झालेली आहे या भीतीमुळेच आत्राम यांनी लेखीबाबत तसं वक्तव्य केलं असून जावायाला नदीत टाकल्याशिवाय राहणार नाही अशी धमकी त्यांनी दिली आपलं घर फुटणार आहे या कल्पनेनंच आत्राम यांच्या संयमाचा बांध फुटला भाग्यश्री शरद पवार यांच्या पक्षात गेली तर मला आणखी एक मुलगा आणि एक मुलगी आहे असं ते म्हणाले आहेत आत्राम यांनी इतक्या टोकाची भाषा करून आपल्या सरंजामी थाटाचं प्रदर्शन केलंय भाग्यश्री या शरद पवारांच्या पक्षात गेल्या तर आपला आणि मुलीचा संबंध संपुष्टात येईल असंच त्यांना म्हणायचं आहे आपण गेली पन्नास वर्ष राजकारणात आहोत असं सांगणाऱ्या धर्मराव बाबा आतराम यांच्या अंगी संयम कसा भिनला नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे वास्ता दानंडाव दा टाकायला सुरुवात केल्यानं फुटरांच्या पायाखालची वाळू सरकणार कदाचित अशीच चिन्ह महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती धन्यवाद